नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. महाकुंभमेळ्यामागचे रहस्य काय, तसेच कुंभमेळ्याला सुरुवात कशी झाली आणि कुंभमेळ्याची पौराणिक कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कुंभमेळा म्हणजे ठराविक आवर्तन काळानुसार पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री भरणारा हिंदू भाविकांचा मेळा आहे. कुंभमेळा हा असा धार्मिक उत्सव किंवा सोहळा आहे की ज्याचे कोणतेही औपचारिक निमंत्रण दिले जात नाही. असे असूनही भाविक या सोहळ्याला मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहतात. हे वैशिष्ट्य लक्षात घेता युनेस्कोने कुंभमेळ्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. सूर्याभोवती भ्रमण करणारे नऊ ग्रह जेव्हा एका रेषेत येतात त्यावेळी सूर्याचे किरण ज्या भागावर पडतात तिथे कुंभमेळ्याचे आयोजन म्हणजेच औचित्य असते असे मानले जाते. भारतभरातून कोट्यवधी हिंदू भाविक कुंभमेळ्यांमध्ये हजेरी लावतात व पवित्र गंगा नदीत स्नान करतात. शाही स्नान हे कुंभमेळ्यातील विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. शाही स्नान म्हणजे एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर तीर्थक्षेत्री स्थानी जाऊन तेथील नदीमध्ये स्नान करणे म्हणजे शाही स्नान. सूर्याला अर्घ्य देणे, नदीची पूजा करणे असे त्याचे स्वरूप असते. कुंभमेळ्यात विविध आखाड्यांच्या साधू मंडळींचाही सहभाग हे याचे वैशिष्ट्य आणि अविभाज्य भाग मानला जातो. अशी आख्यायिका मानली जाते की भगीरथाने प्रयत्न करूनही गंगा नदी पृथ्वीवर अवतरण करायला तयार होत नव्हती. त्यावेळी तिला असे सांगितले गेले की कुंभमेळ्याप्रसंगी तुझ्या पाण्यात साधू स्नान करतील. हे ऐकताच तिने पृथ्वीवर येण्याचे मान्य केले. त्यामुळे कुंभमेळ्यात विविध आखाडे आणि साधू यांचे विशेष महत्त्व आहे. कुंभमेळा भारतातील चार पवित्र ठिकाणी आयोजित केला जातो. प्रयागराज, जो या यंदा प्रयागराजमध्येच कुंभमेळा आहे. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे या कुंभमेळ्यांचे आयोजन केले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच यंदा महाकुंभ उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये तेरा जानेवारीपासून सुरू झाला असून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीला संपणार आहे.
कुंभमेळ्यात स्नान केल्याने आपल्या पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत असतो. कुंभ म्हणजे काय तर घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली. तर ती पौराणिक कथा काय? एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन झाले होते. ऋषी दुर्वासा यांनी देवांना शाप दिला होता. त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केले. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन करायला सांगितले. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान झाले असते. जो समुद्रमंथनात जिंकेल त्यांना अमृत मिळणार होते. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्रमंथन करण्यास तयार झाले. समुद्रमंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. यात कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताची घागर निघाली. अमृताची घागर बाहेर पडताच ती मिळवण्यासाठी दैत्य आणि देव दोघेही भांडू लागले. याच दरम्यान इंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली. तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये बारा ठिकाणी लढाई झाली. अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या चार ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजेच प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक होय. या ठिकाणी अमृताची थेंबे पडली. यामुळे या ठिकाणांना पवित्र मानले जाते आणि त्यामुळे तेथे महाकुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळा हा दर तीन वर्षांनी असतो आणि महाकुंभमेळा दर बारा वर्षांनी असतो. महाकुंभमेळा सर्वात पवित्र मानला जातो. तर हा महाकुंभमेळा बारा वर्षांनी का होतो असा अनेकांना प्रश्न पडला असेल. कुंभमेळा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो? तर त्याचे असे की पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा इंद्राचा मुलगा जयंत हा घडा घेऊन पळाला, त्याला आणि घड्याला वाचवण्यासाठी सूर्य, त्याचा पुत्र शनी, बृहस्पती म्हणजेच ग्रहगुरू आणि चंद्र यांनी त्याला साथ दिली होती. जयंत अमृत घेऊन पळत असताना हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक त्र्यंबकेश्वर या चार ठिकाणी अमृत सांडले गेले. जयंतला अमृतपात्रासह स्वर्गात पोहोचवण्यासाठी बारा दिवस लागले.
देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवरील एक वर्ष असतो. म्हणजेच देवतांचे जे बारा दिवस असतात ती माणसांची बारा वर्षे असतात असे मानले जाते. त्यामुळे पूर्ण कुंभमेळ्याचे आयोजन देखील प्रत्येक बारा वर्षांनीच होते. म्हणून कुंभमेळा बारा वर्षानंतर केला जातो. कुंभमेळा आणि त्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे जगभरात मान्यता पावले आहे. त्यामुळे कुंभमेळा पाहायला केवळ भाविकच येतात असे नाही, तर जगभरातून देशी आणि विदेशातील पर्यटकही या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येतात. कुंभमेळा हे आर्थिक उलाढालीचे महत्त्वाचे केंद्र मानले जाते. तर या महाकुंभमेळ्यामागचे रहस्य तुम्हाला नक्कीच समजले असणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.